तुमचं नाव काय इकडे हवा देवराम साहेब त्यांनाच आम्ही मत देऊ इथं कुणाला पण देणार नाही कारण आमचे एवढे नुकसानी होतात आमच्या आदिवासींच्या जागा आदिवासी मुलं नोकरीलाच नाही सगळ्या जागाच म्हणजे हे हळून हो घेतल्यात आणि जर असं नेता नसेल तर आपल्या समाजाने करायचं काय आदिवासी आमदारकीची हवा कुणाची लांडे साहेबांची का लांडे साहेबच का आदिवासी आमदार पाहिजे साहेबांचं काम कसं आहे चांगलं आहे का तुमचा महिलांचा पूर्णपणे पाठिंबा आहे का लांडे साहेबांना चलते धन्यवाद साहेब नमस्ते नमस्ते गाव कुठलं आंबोली अंबोली इकडे मावळामध्ये हवा कुणाची देवराम साहेब लांडे लांडे साहेबच का लांडे साहेब आमचे कार्यकर्ते कार्यकर्ते का हो तुम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून बोलताय का असं हो त्यांचे कार्यकर्ते आमचा उजू हाय अच्छा तांडे काम कशे लांडे साहेबांची कामं कशी आहेत इकडे अख्ख्या बावळात लांडे कोणी एका आमदारांनी पण को काम केली नाही तेवढी लांडे साहेबांनी कामं केली चालते धन्यवाद बाबा माझं नाव भास्करराव भालेराव भालेराव गाव आंबोली आंबोली अच्छा इकडे हवा कोणाची आमदारकीला आमदारकीला आम्हाला आमचा आदिवासी पट्टा आहे आणि आम्हाला एकमेव आतापर्यंत आमदार म्हणजे असे लाभलेच नाही पण आमच्या सुदैव जर लाभलेच एक प्रमेयची कृपा म्हणून तर आम्हाला देवराम शेट लांडे हे लाभावेत ही आमची मनापासून इच्छा आहे दादा नमस्ते हवा कोणाची आमदारकीची आमदारकीची हवा साहेब लांडे साहेब लांडे साहेब आदिवासी वादळ आदिवासी वादळ का लांडे साहेब कशासाठी आमचे सर्व सोय सुविधा करतात सर्व आम्ही तिथे त्यांच्याकडे सर्व जातो आमची समस्या सोडवतात ते त्याच्यामुळे ती आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत रामकृष्ण आले धन्यवाद गाव कुठलं आंबोली इकडे आता आमदार किती वार इलेक्शन लागणार आहे तर हवा कुणाची आहे वादळ साहेबाची वादळ साहेबच का वादळ साहेबच पाहिजे का वादळ साहेब म्हणजे लांडे साहेब बाबा इकडे हवा कुणाची आमदारकीची लांडे साहेबांची पा लांडे तुमचा पाठिंबा लांडे का दादा नाव काय तुमचं वसंत देवराम गाव कुठलं अंबोली आमदारकीची हवा कुणाची इकडं आम्हाला लांडे साहेबांचीच हवा वाटते म्हणजे लांडे साहेब का तुमचा पाठिंबा कुणाला लांडे साहेबांना लांडे साहेबांना धन्यवाद इकडे आमदारकीची हवा कुणाची नमस्ते नमस्कार नाव काय तुमचं सुभाष मारुती देवटे पाटील इकडे हवा कोणाची मावळामध्ये आमदारकीची आम हवा देवराम शेठ आहे लांडे साहेबांची ना तुमचा पाठिंबा कोणाला आमचा पाठिंबा शंभर टक्के देवराम लांडे साहेबांनाच आहे धन्यवाद बाबा गाव कुठलं तुमचं आंबोली आंबोली का आमदारकीची कुणाची हवा इकडे देवराम लांडे साहेबांची देवराम लांडे साहेब का धन्यवाद दादा नाव, नाव काय तुमचं गाव कुठलं किंवा आंबोली का आमदारकीची हवा कुणाची इकडं लांडे साहेब का दादा नमस्ते गाव कुठलं नाव काय तुझं गाव कुठलं का इकडं आमदारकीची हवा कुणाची मित्रा नमस्ते गाव कुठलं तुमचं हिंगुळं का आमदारकीची हवा कुणाची इकडं देवराम लांडे साहेब दादा नमस्ते नमस्ते पहिलवान दिसताय तुम्ही नाव काय तुमचं शिवम डामशे आमदारकीची हवा कुणाची देवराम लांडे साहेब दादा नमस्कार नमस्कार इकडे हवा कुणाची आमदारकीची आदिवासी वाचव देवराम शेट लांडे दादा नमस्ते नमस्ते गाव कुठलं तुमचं गाव नाव काय तुमचं इकडे आमदारकीची हवा कुणाचींडे कोणची देवराम लांडे देवराम लांडेच का हा देवराम लांडे आमचा आदिवासीचा वादळ आहे आणि तो सगळं करतोय बारी गरिबी मोठ्यांच्या गोष्टीला धावतो तो सगळ्या गोष्टी त्याच्यातून होत्या सगळ्यात कोणाच्या मंजुरी मोडल्या काय थारावल्या काय सगळे सगळं तो ती तो मनुष्य सहकार्य करतोय गोष्टीला नाव काय तुमचं माझी सरपंच तुम्ही इकडे आमदारकी कोणाची हवा आमच्या देवराम शेठ लांडे पहिले आमचे आमदार आणि नंतर आम्हाला पाहिजे आमच्या आदिवासीच वादळ समज नाही की देवराम शेठ लांडे आमच्या आदिवासी एक वेळ तरी आदिवासी आमदार झाला पाहिजे ही आमची सगळ्या आदिवासी इच्छा आहे जे होतीलच सगळ्या गरिबांच्या आडी अडचणीला सगळ्याला धावून जातात पुढं कोणतं आक्षिडंट होऊ कोणचं काही होऊ तिथं देवराम शेठ आहेतच आणि असं सहकार्य ते पुढे पण करीत राहतील आदिवासी लोकांना आणि आमचा सगळ्या आदिवासींचा पाठिंबा त्यांना जाहीर आहे तुमच्या गावाचा पूर्णपणे हिंगुन गावाचा पाठिंबा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आमचा देवरामशेख लांडे यांना आहे धन्यवाद सरपंच ताई नमस्ते, नमस्ते। गाव कुठलं तुमचं हिंगुण इकडं आमदारकीची हवा कुणाची लांडे साहेबांची लांडे साहेबांची लांडे साहेब आणि कामं केलेत का तुमच्या गावामध्ये लगेच येणार दोन मिनटात पार्क फोन केला अपघात असेल मजुरांचे पैसे असतील प्रत्येक गोष्टीला आमदार लगेच लांडे साहेब दुसरं कोणी येतं काय कार्यक्रम ते आले का गेले पाच वर्षांनी परत डुकून बघणार नाही पाच वर्षांनी कोणी येत नाही कोणी येत नाही इकडे बघायला पाच वर्ष तुम्हाला लांडे साहेबच लांडे साहेब असत आमच्या पाठी मार त्याच्यामुळं आदिवासी वादळच झालं पाहिजेत आणि तेच आमदार झालं पाहिजेत म्हणजे आई सगळ्यांची इच्छा आली पण आम्हाला आमची इच्छा आहे एक वेळ तरी आमचा आदिवासीचा आमदार झाला पाहिजे